हॅलो सर्वांना नमस्कार. आता सायंकाळचे जवळजवळ 4 वाजत आलेले आहेत आणि आभाळ पण आलेला आहे, थोडा थोडा पाऊस पडतोय. हे बघा झिमझिम झिमझिम चालूच आहे. आणि मी गच्चीवर जाऊन खूप दिवस झाले, त्याच्यामुळे मी आता गच्चीवर जाऊन मी गच्चीवरची बाग बघणार आहे. म्हणजे आमचे भोपळे किती आलेत, किती मोठे झालेत ते बघणार आहे मी. हे बघा, ही आहे आमची गच्ची आणि आता भरपूर आभाळ आलेला आहे. थोडा थोडा बारीक बारीक पाऊस पण पडतोय. आणि मी माझ्या गच्चीवर येऊन तुम्हाला मी माझ्या वेलीचे भोपळे किती मोठे मोठे झालेत ते दाखवणार आहे. हे बघा, हे बघा, हे भोपळे किती सुंदर झालेत बघा. हे बघा इथं, हे बघा, हे कारलं बघा, हो का, हे कारले कसे आलेत बघा. हे बघा, हे बघा किती सुंदर कारले आलेत बघा आमच्या. हो का चवळी, हे बघा इथं कारलं, हे बघा इथं पण कारलं आले, इतके कारले आलेत. आणि हे बघा भोपळे पण खूप सुंदर भोपळे आलेत. त्याच्या अगोदर पण मी 2 वेळेस भोपळे काढलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी अशी गच्चीवर कुंड्यामध्ये वेली लावा आणि घरच्या घरी ऑर्गॅनिक भाजीपाला खाण्याचा प्रयत्न करा. कारण घरचं कसं गावरान खत वगैरे घातलेलं असतं, त्याला केमिकल वगैरे घालत नाही आपण. हे बघा इथं हे वरण्याच्या शेंगा पण आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे मराठवाड्यामध्ये याला वरणा म्हणतात.
वरणा म्हणतात, उसावरल्या शेंगा म्हणतात. हे बघा इथं कारलं, हे बघा इथं वरण्याच्या शेंगा, खूप शेंगा आल्यात. हो का, ही चवळीची वेल आहे. हे बघा हा वरी पूर्ण भोपळा पसरलाय. आणि हे बघा हे पण कारलं, हो का, हे किती सुंदर कारलं आले बघा. हे बघा. आणि इथं लावलाय मी कवाळूचा वेल. कवाळू म्हणजे आपण जे अमावस्येच्या दिवशी दारामध्ये बांधतो तो कवाळू. आणि ते कवाळू शुगरसाठी पण खाल्ला जातोय. आणि ते शुगरला माझ्या खाण्यात यावा म्हणून मी माझ्या कुंड्यामध्ये इथं गच्चीवर लावलेलं आहे. हे बघा इथं हे ऑक्सिजनचं झाड आहे. गावरान भाषेमध्ये ह्याला नागवेल पण म्हणतात. हे बघा इथं चिमकुरा, बघा हा चिमकुरा किती सुंदर आलाय. हे बघा इथं मिरचीची झाडं आहेत. हे बघा आता फुलं लागलीत मिरच्याला, आता थोड्याच दिवसात ह्याला मिरच्या लागणार आहेत. हे बघा इथं तुळस आहे, इथं पुदिना आहे. ह्या चिमकुऱ्याचे पानं मी 8 दिवसाला काढून त्याच्या आळूवड्या करते. अख्खे चिमकुऱ्याचे पानं तळून खाते, सर्वांना पण देते, मी एकटीच खात नाही बरं का. झालं तर याचे वेगवेगळे प्रकार करता येतात, आदानवड्या करता येतात, पण मला तळून पानं खूप आवडते त्याची इतरापेक्षा. हे बघा इथं कढीपत्ता आहे. हे बघा हे कढीपत्ता आहे. म्हणजे मला विकत घ्यायचं जास्त प्रमाण माझं नाही विकत घेण्याकडे. आणि हे बघा इथं हे लिंबुनीचं झाड आहे. ह्याला लावून आता 3 वर्ष झाले. 3 वर्षाच्या नंतर याला फळ येते असं म्हणतात लोक. मग आता 3 वर्षे झाले, आता ह्याला फळं लागतील. हे बघा इथं विंचवाचं झाड आहे. आता ह्या झाडाचं काम काय, विंचू वगैरे चावला तर ह्याचं पाला हातावर चुरगळून त्या चावलेल्या जाग्यावर लावतात आणि मग त्याचं विष उतरलं जातं. हे बघा हा भोपळा, हे बघा इथं, बघा इथं किती मोठा भोपळा आलाय बघा. हे बघा बाजारात काय ह्याची किंमत जास्त नाही म्हणा, नाही म्हणलं तरी ह्या 15-20 रुपयाला दोडका येतो, भोपळा येतो. परंतु घरी एक आलेला भोपळा आणि त्याच्यातून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो आणि ती चव पण आपला असल्यामुळे वेगळीच लागते, छान लागते. हे कारले भरपूर आलेले आहेत. आता पाऊस पडतोय हळूहळू ह्या पावसामध्ये, आणि जसं जसं पाऊस पडत जाईल तसं तसं ह्याचं फळ लागण्याचं प्रमाण वाढतंय. हे बघा इथं पण पानामध्ये एक लपून बसलाय भोपळा. हे बघा आणि हे बघा इथं मिरच्या लावल्यात. हे बघा, हे बघा इकडं मिरच्या लावल्यात. हे नवीन आहेत आणि पहिल्या जुन्या काढून ह्या नवीन लावल्यात. इथे कर्दळी लावली आहे. हे बघा इथं नंदीचं फूल आहे. हे बघा फुलं ह्याला पण लागली तर. हे बघा दोन दिवसाला दोन दिवसाला आम्ही फुलं तोडतो तिथं. हे बघा इथं ओव्याचं झाड आहे. हे पानफुटीचं आहे, तुळशीचं आहे. हे पानफुटीचं म्हणजे ज्याला म्हणजे स्टोन झालेला आहे तशा व्यक्तीनं किंवा चांगल्या व्यक्तीनं दररोज सकाळी सकाळी अनुशापोटी खाल्लं तर तो स्टोन विरघळून जातो. हे बघा इथं हे जांबाचं आहे, पण जांबाला अजून जांब लागलेले नाहीत. हे बघा हे दात वगैरे दुखायले तर ह्याचे शेंड्याचे पानं कवळे चावून खातात, म्हणजे दाताची ठणक कमी होते. हे बघा इथं वांगे बघा, हे बघा किती वांगे लागलेत बघा. तोडलेत आम्ही 2-4 दिवसाखाली, 2 किलो वांगे निघाले. हे बघा तरी पण अजून भरपूर वांगे लागलेत. हे बघा, हे बघा खाली वांगे दिसतंय का? हे बघा इथं हे कवळे कवळे वांगे अजून आहेत भरपूर. हे बघा वांगे खूप आहेत, पानाच्या आडवं बसलेले आहेत, दिसत नाहीत काही वांगे. हे बघा, हे बघा असे वांगे छान छान येतात. हे बघा बघा हे वांग केवढं झाले बघा. हे बघा, हे बघा हे वांग, हे बघा अशी वांगी. मग मला वाटते तुम्ही सुद्धा, मी अशी बाग दाखवते ना तर हे बघून तुम्ही सुद्धा घरच्या घरी कुंड्यामध्ये हे झाडं लावा, ह्याचं बी लावा, म्हणजे ह्याचं रोप येते आणि नंतर मग आपल्याला घरच्या घरी फळभाज्या खायला मिळतात. हे बघा, हे बघा वांगे, हे बघा खूप असे पानाच्या आडवं लपून बसलेले आहेत, दडलेले आहेत. तुम्ही पण माझी बाग बघून तुम्ही पण घरच्या घरी करा आणि घरच्या घरी ऑर्गेनिक खाण्याचा प्रयत्न करा. वरचीवर बारीक बारीक भोपळे वरचीवर लागतायत, कारले लागायलेत. हे बघा इथं कोरपड आहे, भरपूर आहे कोरपड माझ्याकडे. हे बघा इथं जास्वंदीचं झाड आहे.
हे बघा, असा वेगवेगळा भाजीपाला आपल्या आपल्या घरी लावून बिना केमिकलचं खाण्याचा प्रयत्न करा. जेवढं मिळेल तेवढं, थोडं थोडं तरी मिळेल. हे बघा, हे शेंगा, चवळीच्या शेंगा. हे बघा, इथं पण आल्यात चवळीच्या शेंगा. हे बघा, इथं आल्यात. 7-8 शेंगा काढल्या तरी आपली एका टायमाची भाजी होती, जास्त लागत नाही. आणि ही बगीचा करण्याचा उल्हास आमच्या मिस्टरांना आहे खूप. त्यांनी खूप कष्ट घेतात त्याच्यासाठी आणि हे फळं पिकवण्याचा प्रयत्न करतात. तर सगळं जास्त सगळं श्रेय त्यांना जाते. मी उगं येऊन बरी बगीचा बघते, व्हिडिओ करते, पण सगळी मेहनत माझे मिस्टर करतात. हे बघा, इथं अजून नवीन भोपळा लागतोय. अजून वरचीवर फुलं लागतेत. फुलाच्या मागं बारीक बारीक भोपळे आहेत. आता इथून पुढे थोडा थोडा पाऊस पडत गेला की अजून त्याला भार येतो नवीन. ही शेंगा मला खूप आवडतात कच्च्या खायला. हो का, ही जर काढल्या शेंगा आता वरण्याच्या तर आमची एक भाजी होती 4-5 माणसाची. हे बघा हे शेंगा, हे बघा, हो का, हे शेंगा, हो का, हे शेंगा अशा काढायच्या आणि भाजी करायची. चला तर मग आता परत अजून काही नवीन भाज्या लागल्या, अजून थोडं टमाटे आणि लावणार आहेत. परत अजून नवीन नवीन भाज्या लावणार आहेत. ते भाज्या लावल्या की मग मी परत तुम्हाला परत तो व्हिडिओ करून दाखवीन. सगळंच थोडं थोडं लावलेलं आहे. हे बघा, ही पण जास्वंद आहे मोठ्या फुलाची, ह्याला जाड फुलं येतात. इथं पण ओवा आहे.
हे बघा, इथं पण ऑक्सिजनचं झाड आहे, याला नागवेल पण म्हणतात. आणि हे बघा, हे कामुन्याचं झाड आहे. हे बघा, आयुर्वेदिक डॉक्टर आपल्याला सांगतात, हे कुठं जरी झाड दिसलं तरी तुम्ही ह्याला सोडू नका, ताबडतोब घ्या. आणि हे आम्ही लहानपणापासून ह्याच्या ह्या लाल लाल जे कामुन्या दिसतात ना, तर हे आम्ही खात आलो आहे. आणि मग ह्याला मी मुद्दाम राखले माझ्या कुंड्यामध्ये आलेलं. आणि हे लाल कामुन्या झाले की मी लेकरांना काढून देते, कारण असं म्हटलं जाते की ह्या कामुन्या खाल्ल्या की अंगावर आलेली सूज वगैरे कमी होते. त्याच्यासाठी मी हे झाड राखले. हे बघा, इथं पण आहे ऑक्सिजनचं झाड, नागवेल. असं थोडं थंड वातावरणामध्ये गच्चीवर आलं की थोडं शांत वाटतंय. घरात बसून बसून कंटाळा येतोय ना. मी पूर्ण उन्हाळ्याचं सुद्धा काम मी इथं वरी गच्चीवर येऊनच करते, कारण मोकळ्या मैदानामध्ये छान काम होतंय, कसली अडचण होत नाही, काय नाही. वरी चूल मांडायची आणि कुरड्या पापड्यासुद्धा मी उन्हाळ्यामध्ये वरी येऊनच गच्चीवर करते. हे बघा, लांबून माझी बाग कशी दिसते बघा, किती भोपळे सुंदर वाटायलेत. हे बघा, हे बघा, गेल्या आठवड्यामध्ये तर खूप आले होते, तोडून मी सगळ्याला वाटले. चला तर मग आता आपण आपली भोपळ्याची वेल सगळ्या वेली बगीचा सगळं बघून झालेलं आहे. चला तर मग आपण आता खाली जाऊया. पाऊस अजूनही पडणारच आहे, आभाळ भरपूर आलेला आहे. हे बघा, थंड वातावरण सुटलंय, थंड हवा येली, बारीक बारीक थेंब पडतायत. आणि अशा वातावरणामध्ये गच्चीवर फिरायला खूप छान वाटते. थंडगार झोंबणारा अंगाला वारा हा छान वाटतो. वर येऊन असं सुंदर असं दृश्य पाहायला सुद्धा डोळ्याचं पारणं फिटल्यासारखं वाटते. म्हणून मी 4-8 दिवसाला गच्चीवर येते. दररोज दररोज येणं होत नाही मला, कारण गुडघ्याचा प्रॉब्लेम, कशाचा तर प्रॉब्लेम एक असते का बायकांच्या मागं. चला तर मग आता खाली जाऊया आणि नंतर माझी गच्चीवरची बाग आपल्याला कशी वाटली आणि तुम्ही पण असे माझ्यासारखे झाड लावणार आहात का घरच्या घरी भाजीपाला खाण्यासाठी? तर मला वाटते तुम्ही लावाल, कारण एकमेकाचं बघून छान वाटतं असं गोष्टी करायला, कारण ह्या गोष्टी फायद्याच्याच असतात आपल्या. ऑर्गेनिक खायला मिळतं, ओरिजिनल ग्रामीण.
शेतातलं खाल्ल्यासारखं. त्याच्यामुळे माझं बघून ही सगळे झाडं मी जेवढे दाखवले तेवढे झाडं लावा आणि त्याचा फायदा घ्या. मी आता आले गच्चीवरून घरी, घरामध्ये. बघा, हा मुलं TV बघत बसलेत. हा माझा व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.